छत्रपती संभाजीनगरमध्ये पाणी टंचाईच्या झळा जाणवत आहे. ठाकरे गटाचं जलकुंभाखाली ढोल बजाव आंदोलन करण्यात येते. लबाडांनो पाणी द्या म्हणत हे आंदोलन केले. पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सध्या पाणी टंचाईच्या प्रचंड झळा जाणवत आहेत. लबाडांनो पाणी द्या असं म्हणत महिनाभर आंदोलन पुकारण्यात आले. याचाच एक भाग म्हणून आज ठाकरे गटाच्या वतीनं शहरातील जलकुंभाखाली ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं. यावेळी ठाकरे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे संभाजीनगरमध्ये पाणी टंचाईच्या झळा जाणवत असतानाच आता ठाकरे गटाकडून हे ढोल बजाव आंदोलन हे करण्यात आलेलं आहे. जलकुंभाखाली हे आंदोलन करण्यात आलंय. त्यामुळे ठाकरे गट छत्रपती संभाजीनगरमधील पाणी प्रश्नावर मोठा आक्रमक झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी देखील झाले होते. छत्रपती संभाजीनगरमधील पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय पक्ष देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. तर यापूर्वी देखील अंबादास दानवे यांनी संपूर्ण परिसराची पाहणी करत अशा पद्धतीने आंदोलनाचा इशारा दिला होता.